गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओपासून आपण नवोदय परीक्षा, शिष्यवृत्ती परीक्षा यासाठी सराव चाचण्यांची सिरीज सुरू करत आहोत. त्यातील आज ही पहिली सराव चाचणी. पहिली सराव चाचणी ही भाषा विषयावर आधारित आहे. तुम्हाला हा जो लोगो दिसत आहे या आपल्या Atoz education या चॅनलकडून ही चाचणी तुम्हाला देण्यात येत आहे. सर्व विद्यार्थ्यांनी नियमित 15 दिवसांनी नवोदय परीक्षेसाठी भाषा, गणित व मानसिक चाचणी यावर ऑनलाईन चाचणी घेण्यात येईल. ती तुम्हाला दिली जाईल सोडवण्यास. मुलांना चाचणी एकदाच सोडवता येईल. महत्त्वाचा मुद्दा आहे, तो लक्षात घ्यायचा आहे. तुम्हाला चाचणी एकदाच सोडवता येईल. मुलांनी दिलेली उत्तरे त्यांना मेलवर पाहता येतील. या व्हिडिओतून मी तुम्हाला असं सांगतोय की तुम्ही जी चाचणी पूर्ण कराल ती उत्तरे तुम्हाला तुमच्या मेलवर मिळतील. ठीक आहे. त्यानंतर चाचणीची सर्व उत्तरे स्पष्टीकरणासह त्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये ग्रुपमध्ये देण्यात येतील. ठीक आहे, किंवा त्यासाठी स्वतंत्र व्हिडिओ यूट्यूबवर येईल. ओके, चाचणी हा संपूर्ण व्हिडिओ पाहून झाल्यानंतरच चाचणी सोडवण्यास घ्या. ठीक आहे. सराव चाचणीची उत्तरे यासाठी स्पष्टीकरणासह स्वतंत्र व्हिडिओ ग्रुपमध्ये देण्यात येईल. तो ग्रुपमध्येच आणि ही चाचणीसुद्धा तुम्हाला ग्रुपमध्येच मिळेल. यासाठी तो व्हिडिओ व्यवस्थित, जो काही तो अभ्यासातला व्हिडिओ आहे, स्पष्टीकरणासह येणारा व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित पाहून समजावून घ्यावा. आपले मार्क्स किंवा तुम्हाला मिळालेले मार्क्स व्हिडिओसाठी असलेल्या कमेंट्समध्ये खाली कळवावेत. चाचणीची वेळ 30 मिनिटांची राहील. विद्यार्थ्यांनी चाचणी वेळेपूर्वी सोडविण्याचा प्रयत्न करायचा. विद्यार्थ्यांनो, ह्या चाचण्या बनवण्यासाठी आणि त्या तुमच्यापर्यंत देण्यासाठी भरपूर परिश्रम आणि वेळ आणि पैसा खर्च होत आहे. तुम्ही व्यवस्थितपणे याचा अभ्यास करा. या चाचण्यांचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. नवोदय परीक्षेसाठी आणि शिष्यवृत्तीसाठी तुमचा दर्जा आणि अभ्यास नक्कीच सुधारेल. पहिल्या सराव चाचणीच्या वेळी पालकांनी शक्य असल्यास आपल्या विद्यार्थ्यांसोबत मदतीला थांबावे. सराव चाचण्या यानंतरच्या पुढे होणाऱ्यासुद्धा तुम्हाला 100% उपयुक्त ठरतील आणि तुमचा पेपरमधील मार्क्सचा स्कोअर नक्कीच वाढलेला असेल, ही मी तुम्हाला खात्री देतो. याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. सर्व सराव चाचण्यांसाठी पुढील तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आजची चाचणी ही नक्कीच तुम्हाला सोपी जाईल. हळूहळू आपण चाचणीची काठिण्य पातळी वाढवत जाणार आहोत. चला, पुन्हा एकदा सराव चाचणीसाठी तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. थांबतोय. Good day, bye.